पन्नास वर्षाची परंपरा असलेलं ब्राह्मणी गावातील नामांकित प्रसिद्ध असं हनुमान मंडळ, ज्या हनुमान मंडळानं आपला वसा वारसा जोपासला, या ठिकाणी उपस्थित अगदी तिसऱ्या चौथी पिढीचं नेतृत्व हे आमचे तरुण सहकारी या ठिकाणी करतायत. अगदी ज्येष्ठ तरुण, जुना नवीन असा मेळ, जुन्याचा नव्याचा मेळ कुठे दिसत नाही. एकमेव मंडळ ते म्हणजे हनुमान मंडळ. आणि जुन्या आणि नवीन लोकांचा मेळ घालत या मंडळाची परंपरा गेल्या चाळीस पन्नास वर्षापासून सुरू आहे. या दहा दिवसामध्ये मंडळानं प्रवचन असेल, अन्नदान असेल, असं कार्य या ठिकाणी केलं. आणि आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं, सर्वांच्या सहभागानं विश्वमाऊली आध्यात्मिक गुरुकुल उमरे हरिभक्त परायण आदिनाथ माता जोशी यांच्या संस्थेतील विद्यार्थी या ठिकाणी आले. तुम्ही आम्हाला आनंद दिला. तुमच्या वयाचा विचार जर केला तर तुम्ही आमचं ऐकलं, आम्ही सांगितलं तसं केलं, त्याबद्दल तुमचे मनावर तेवढे धन्यवाद. आमच्या माऊली खरं तर जगामध्ये अनेक असं आदरणीय बल्लाळ सर, जगामध्ये अनेक मिरवणुका पाहिल्या, पण महिला भगिनी सहसा गर्दी मिरवणुकीमध्ये नसतात. ज्याला अपवाद ठरलंय ते फक्त हनुमान मंडळ. त्या ठिकाणी आमच्या माऊली सुरुवातीपासून शेवटपर्यंत सहभागी झाल्या आणि म्हणून माझ्या माय माऊलींचं मनापासून या ठिकाणी मनापासून आभार मानेल. आदरणीय बल्लाळ सर, रावसाहेब गुरुजी, रावसाहेब गुरुजी त्या मंडळाचा एक कलाकार म्हणून मला अभिमान आहे. जगामध्ये अनेक व्यासपीठ गाजवतो, त्या मंडळाचा सदस्य असल्याचा सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून या मंडळानं एक उज्ज्वल परंपरा, अभिमान वाटावा, हेवा वाटावा असं कार्य या मंडळाच्या माध्यमातून सातत्याने सुरू आहे. एक आदर्श केला तो दुसरा म्हणजे शेवटच्या दिवशी गणपतीचं विसर्जन न करता, गर्दीमध्ये न जाता आपण मनाचा मोठेपणा ठेवून आदल्या दिवशी मिरवणूक काढली. ती पण कशी? हरिनामाचा जयघोष, टाळ मृदुंगाचा गजर, अश्वाच्या साक्षीनं आणि आमच्या चिमुकली उद्याचं भविष्य या ठिकाणी फुगडी खेळलं, पावली खेळला आणि म्हणून एक जाई याच डोळा अवघा रंग झाला पांडुरंग. आणि म्हणून एक आध्यात्मिक झालर, एक आध्यात्मिक कार्य या हनुमान मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी झालंय. आपण आता समारोप केलाय पंढरीचा पांडुरंग, जगाचा मालक, जगाचा निर्माता, विश्वाचा मालक पांडुरंग यांच्या दरबारात. आता या ठिकाणी जो हरिपाठ राहिला माऊली नवले महाराज, तो हरिपाठ आता पुढे जाऊन कंटिन्यू होईल आणि आमच्या माऊली बाजारतळापर्यंत येतील, तिथून घरी जातील आणि आम्ही सर्व गणेशाचं विसर्जन करण्यासाठी पुढे जाणार आहोत. एकदा जयघोष करतो, सर्वांनी त्याला प्रसाद द्यायचा आहे. बरोबर दादाने सांगितलं त्या सूचनेनुसार मला पुढे बोलायचं होतं, पण लगेच बोलतो. ज्यांनी आपल्याला आशीर्वाद दिला ते ग्रामपंचायतचे माजी सदस्य बाबासाहेब पवार, वस्ताद इधर आओ, बीच में वस्ताद, चलो जल्दी जल्दी चलो वस्ताद, टाइम कम है, चलो जल्दी. अरे वस्ताद आ जाओ. अरे चला
आ जाओ ना वस्ताद.
मराठीमध्ये सांगतो तुम्हाला, खास या घोड्याला नाचवण्याचं काम करताय ते वस्ताद. एक प्रामाणिकपणे या घोड्याला नाचवण्याचं, त्याला शिस्त लावण्याचं काम करतायत बाबासाहेब भवार यांच्या आशीर्वादाचे वस्ताद. एकदा जोरदार टाळ्या वाजवा. विश्वमाऊली याच्यातले गुरुगुरुसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आदरणीय सोपान आप्पा आपसे यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. आदरणीय अयोध्या साऊंड सिस्टीमचे सर्वे सर्व किशोर आपसे आणि किरण आपसे या बंधूसाठी जोरदार टाळ्या वाजवा. आपल्या बंदी मंडळासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. सर्वात महत्वाच्या टाळ्या त्यांच्यासाठी वाजवा, ज्यांच्या परिश्रमातून, ज्यांच्या मेहनतीतून, ज्यांच्या आर्थिक चालण्यातून हा गणेश विसर्जन एवढा भव्य दिव्य झाला, ते म्हणजे ज्ञात अज्ञात हनुमान मंडळाचे सर्व सदस्य यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, बोला आदिशक्ती संत मुक्ताई माता की. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवंश सिंहासनाधीश्वर राजा राज योगीराज श्रीमंत श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की.
गप ना तू.
चला आता पुढे चला.